नमस्कार, मी Atish Gaikwad, स्वागत आहे तुमचं अलिबाग मुरुड मतदारसंघातील बातम्या विशेष कार्यक्रमामध्ये. मित्रांनो, तुम्ही आजच्या विषयाचं टायटल बघतच असेल की भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, लोकप्रतिनिधी हे खासदार सुनील तटकरे यांच्याकडे विकास कामे मागण्यासाठी जायला लागलेले आहेत. भारतीय जनता पार्टीचे दक्षिण रायगडचे लोकसभा निवडणूक प्रमुख सतीश धारप साहेब करतात तरी काय? मित्रांनो, तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे की सध्या काही महिन्याच्या नंतर लोकसभेच्या निवडणुका आहेत आणि त्या दृष्टिकोनातून मित्रांनो जवळजवळ राष्ट्रवादीचे खासदार सुनील तटकरे यांची उमेदवारी निश्चित मानली जात आहे. मध्यंतरी भारतीय जनता पार्टीने त्यांना उमेदवारी मिळावी या दृष्टिकोनातून धैर्यशील दादांच्या माध्यमातून मेळावे वगैरे घेऊन भरपूर प्रयत्न केले, परंतु ते सगळ्या मेळाव्यांवर पाणी फिरलेलं आहे. आणि अजित पवार यांनी काल परवा झालेल्या म्हसळा तलाव येथील राष्ट्रवादीच्या बैठक मेळाव्यामध्ये सुनील तटकरे उमेदवार असणार अशा पद्धतीची एक घोषणा सुद्धा केलेली आहे, तुम्हाला सर्वांना माहिती आहे. परंतु मग मित्रांनो, त्याच्यापेक्षाही वेगळं असं आता चित्र निर्माण झालेलं आहे की भारतीय जनता पार्टीमध्ये गेले कित्येक वर्ष काम करणारे काही पदाधिकारीच्या बाबतीमधील मी व्हिडिओ बनवलेलेच आहेत, परंतु आता लोकप्रतिनिधी, जे लोकप्रतिनिधी भारतीय जनता पार्टीमध्ये हातावर बोटावर मोजण्यासारखे दक्षिण रायगडमध्ये आहेत, ते सुद्धा भारतीय जनता पार्टीमध्ये विकास कामे मिळत नाही म्हणून सुनील तटकरे यांच्याकडे जायला लागलेले आहेत. म्हणून मला सतीश धारप निवडणूक प्रमुख लोकसभा यांना प्रश्न विचारायचा आहे. ते मोठे नेते आहेत, मोठमोठ्या नेत्यांशी मंत्र्यांशी त्यांची बैठका वगैरे चालतात, परंतु आज भारतीय जनता पार्टी त्यांचा पक्ष सोडून तुमच्याकडं विकास कामे मागायला न येता ते राष्ट्रवादीचे खासदार सुनील तटकरे यांच्याकडे चाललेले आहेत. असं असताना जर खासदार सुनील तटकरे त्यांना विकास कामं देत आहेत तर तुम्ही लोकसभेसाठी उमेदवारी कशा पद्धतीने मागत होतात हेच मला काही कळत नाही. जर अशा पद्धतीने राष्ट्र भारतीय जनता पार्टीमध्ये विकास कामे मिळत नाही, जुन्या लोकांना विकास कामे मिळत नाही, जुन्या लोकांना विचारत नाही, तर मग नवीन जर भारतीय जनता पार्टीमध्ये कोण येण्यामध्ये इच्छुक असेल, पक्ष वाढण्यासाठी जर काय कोण इच्छुक असेल तर तो त्यांनी कशा पद्धतीने पक्ष वाढवायचा, नवीन माणसं कशा पद्धतीने येणार? अशा पद्धतीने भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादीचे सुनील तटकरे खाली करू शकतात, असंच हे एकंदरीत चित्र आहे. तर मित्रांनो, पदाधिकारी, जुने कार्यकर्ते यांच्या समस्या वारंवार आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून सतीश धारप साहेब यांच्या समोर मांडलेले आहेत, परंतु आता जे काही लोकप्रतिनिधी आहेत ते सुद्धा सुनील तटकरे यांच्या आश्रयाखाली जायला लागले विकास कामांसाठी. तर मित्रांनो, अशा पद्धतीने जर काही गोष्टी ह्या दक्षिण रायगडमध्ये व्हायला लागल्या तर येणाऱ्या कार्यकालामध्ये मित्रांनो भारतीय जनता पार्टीमध्ये कोणी येण्यामध्ये इच्छुक नसेल आणि भारतीय जनता पार्टी ही खाली होईल. कारण की भारतीय जन कुठलाही व्यक्ती, कुठलाही पदाधिकारी, कुठलाही नेता ज्यावेळी पक्ष सोडून त्या एखाद्या पक्षामध्ये जात असतो त्यावेळेला पहिल्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्याला त्या पक्षामधून, ज्या पक्षामध्ये असताना त्याला जनतेसाठी जर काय करायचं असेल, स्वतःसाठी काय करायचं असेल, जर कुठली कामं त्या जनतेच्या गावाच्या हितासाठी आवश्यक असताना समोरचा पक्ष त्याला जर फंड देत नसेल, विकास कामांसाठी निधी देत नसेल तर तो पक्ष सोडून दुसऱ्या पक्षाकडे जात असतो. परंतु या भारतीय जनता पार्टीमध्ये सुद्धा जर काही अशा पद्धतीने फंड मिळत नसेल तर तो एखादा कार्यकर्ता कशाला भारतीय जनता पार्टीमध्ये जाईल? त्याच्यामुळे भारतीय जनता पार्टीचे जे काही आता जे जे काही पदाधिकारी, नेते वगैरे आहेत, ज्यांच्याकडे मतदार आहेत, ते जर अशा पद्धतीने सुनील तटकरे यांच्याकडे जायला लागले, आपल्या पक्षा देशामध्ये राज्यामध्ये एक नंबरचा पक्ष असलेल्या एक नंबरचा पक्ष असलेल्या भारतीय जनता पार्टीला दक्षिण रायगडमध्ये विकास कामं पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना, लोकप्रतिनिधींना, भले ते लोकप्रतिनिधी ग्रामपंचायत सदस्य असू दे किंवा अजून कुठे कुठे असू दे, त्याचा मी मला उल्लेख करायचा नाही आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीची बेकार परिस्थिती सध्या दक्षिण रायगडमध्ये विकास कामांच्या बाबतीमध्ये चालू आहे. आणि विकास कामांची जर काही किल्ली कोणाच्या हातामध्ये आहे तर ती सतीश धारप साहेब, लोकसभा निवडणूक प्रमुख दक्षिण रायगड यांच्या हातामध्ये आहे. आणि ते ह्या विकास कामांची किल्ली चं जे काही लॉक आहे ते खोलून पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांच्या नाराज लोकांना कधी कामे विकास कामे देणार आहेत की नाही देणार आहेत. जर अशा पद्धतीने फक्त आणि फक्त सतीश धारप साहेबच जर काय रायगड दक्षिण रायगडचा जर पक्ष चालवत असतील तर जे काही नेते आहेत, मी त्यांची नावं घेत नाही भारतीय जनता पार्टीमध्ये, त्या नेत्यांवर विश्वास ठेवून जर कोण इच्छुक असेल पक्षप्रवेश करण्यासाठी तर त्या मतदारांना किंवा त्या पदाधिकाऱ्यांना, बाकीच्या जे पक्षामध्ये इच्छुक आहेत त्यांना त्यांना जर काही गोष्टी समजल्या की ह्या नेत्याच्या हातामध्ये पण काही नाही, खरी चावी तर सतीश धारप साहेब आहेत आणि सतीश धारप साहेब कधी समोरून आपल्याला समोर कधी दिसत नाही. त्याच्यामुळे एखादा माणूस काय विचार करेल, बाबा इथे न जाता आपण दुसरीकडे कुठेतरी जाऊया. ही मित्रांनो शोकांतिका आहे. जर कार्यकर्ता सक्षम नसेल तर तुम्ही पक्ष वाढवू शकत नाही. शेतकरी कामगार पक्ष एवढ्या वर्षे रायगडमध्ये त्याची पालेमुलं घट्ट ठेवून का राहिला? कारण वारंवार त्यांनी त्याच्या कार्यकर्त्याला त्याच्या कार्यकर्त्याच्या हाताला कामं दिलेली आहेत, विकास कामं दिलेली आहेत आणि त्याच्यामुळे त्याचा कार्यकर्ता भक्कम राहिला, घट्ट राहिला. आणि त्या कार्यकर्त्याकडे ज्यावेळी एखादे मतदार वगैरे त्याच्यावर विश्वास ठेवून पक्षाला मतदान करणारे असतात आणि ते ज्यावेळी येतात, कार्यकर्ता भक्कम असतो त्यावेळी त्यांना तात्काळ मदत करतो. परंतु कार्यकर्त्याला जर का हाताला काम नसेल, कार्यकर्ता जर दुर्बल असेल, जे सध्या भारतीय जनता पार्टीमध्ये रडगाणं चालू आहे सर्व कार्यकर्त्यांचा, पदाधिकाऱ्यांचा काही विकास कामं नसल्या कारणाने, तो कार्यकर्ता कार्यकर्ता त्या समोरच्या मतदारांना काही देऊ शकत नाही. त्याच्यामुळे मतदारांना समजतंय की हा ह्याच्याकडे काहीच नाही आहे, हा आपल्यासाठी काहीच करू शकत नाही, ते उठतात दुसरीकडे जातात. तर मित्रांनो, ह्याच्यातून सतीश धारप साहेब यांनी काहीतरी शिकावं आणि जे काही पदाधिकारी कार्यकर्ते नाराज आहेत त्यांची बैठक लावावी आणि जर काय बैठक नाही लावली तर येणाऱ्या कार्यकर्त्यांमुळे, सतीश धारप यांच्या चुकांमुळे जे भारतीय जनता पार्टीचे नेते आहेत महत्त्वाचे वगैरे, ज्याच्यावर लोक विश्वास ठेवून भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षप्रवेश करतात, जर त्या नेत्यांना, जे नेते आहेत त्या नेत्यांच्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना आणि जनतेला जर अशा मीडियाच्या माध्यमातून गोष्टी कळायला लागल्या तर नेते हे सुद्धा फक्त नावापुरतं राहतील आणि त्यांच्या पाठीमागं कोणी उभा राहणार नाही, हे लिहून ठेवा एकशे एक टक्का. हे Atish Gaikwad चं मत आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने जर एक देशातील सर्वोत्तम पक्ष सुनील तटकरे यांच्या कार्यकर्ते सुनील तटकरे यांच्याकडे जात असतील, त्यांच्याकडे लोटांगण घालत असतील तर भारतीय जनता पार्टीमध्ये आता काय राहिलंय हा प्रश्न सतीश धारप साहेबांना विचारू शक विचार विचारू इच्छितो. असं मित्रांनो, कार्य सतीश धारप साहेब यांनी काही याच्यातून बोध घ्यावा न बोध घ्यावा तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे, मोठे नेते आहेत ते, परंतु जे नेते आहेत त्यांनी तरी ह्याच्यातून बोध घ्यावा, नाहीतर तुम्ही जे कष्टाने वगैरे कार्यकर्ते आणि पदाधिकारी जे काही जवळ आणता स्वतः जवळ, ते पण तुमच्याकडे राहणार नाही. येणाऱ्या कार्यकाळामध्ये विधानसभेच्या निवडणुका आहेत, खासदारकीच्या निवडणुका आहेत आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणूक आहेत. आणि पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुकामध्ये जर अशा पद्धतीने समोरच्या मतदारांना समजलं, पदाधिकाऱ्यांना समजलं की इथं जाऊन काही उपयोग नाही, तर तुमचं जिंकून येणं सोडूनच द्या. सतीश धारप साहेब यांना निवडणुकीला उभं राहायचं नाही आहे. पक्ष वाढवण्यासाठी ते कधीही समोर येऊन माध्यमांशी बोला किंवा मोठमोठ्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्यामध्ये येऊन बोला किंवा मोठमोठे पक्षप्रवेश जर घ्यायचे असतील, छोटे छोटे पक्षप्रवेश घेता यायचे असतील तर कुठेही सतीश धारप साहेब दिसत नाही. तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे की दक्षिण रायगडमध्ये पेणचा आमदार जर वगळला तर उर्वरित तीन मतदारसंघामध्ये अलिबाग अलिबाग मुरुड, रोहा, श्रीवर्धन, त्याच्यानंतर महाड मतदारसंघामध्ये मित्रांनो एकही लोकप्रतिनिधी आमदार वगैरे कोणीही भारतीय जनता पार्टीचा नाही आहे. त्याच्यामुळे जर काय त्या लोकांना विकास कामं सतीश धारपच्या माध्यम साहेबांच्या माध्यमातून मिळालं नाही तर जो बाकीचे जे मतदारसंघ आहेत तिथं भारतीय जनता पार्टी कधीच वाढणार नाही. हे याचं एक जिवंत उदाहरण आहे. ते म्हणजे भारतीय जनता पार्टीचे लोकप्रतिनिधी पण आता सुनील तटकरे यांच्याकडं विकास कामांसाठी निधी मागायला लाग जायला लागलेले आहे. कारण का भारतीय जनता पार्टीकडं झोल्यापासून पासून त्यांच्या झोल्यामध्ये फकीरासारखं काहीही भारतीय जनता पार्टीमध्ये मिळत नाही याची त्यांना ज्या जाणीव झाली त्यावेळेला त्याही दुसरा मार्ग अवलंबला, याचं हे जिवंत उदाहरण आहे. आणि असंच राहिलं तर दक्षिण रायगडमधून भारतीय जनता पार्टी पक्ष नामशेष व्हायला वेळ लागणार नाही. आता कुठं हळूहळू उगावत उभारी घेत होता, परंतु ती उभारी घेत असतानाच अशा पद्धतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या समस्या ह्या जनतेसमोर यायला लागलेल्या आहेत. मित्रांनो, याच्या पुढचा जो विषय आहे, मी थापा मारत आहे तुम्हाला असं वाटत असेल, याच्या पुढील जो व्हिडिओ आहे तो भारतीय जनता पार्टीमध्ये विकास कामे मिळत नाही, आठ दहा वर्ष प्रामाणिक राहून त्या एखाद्या पदाधिकाऱ्याची मुलाखत घेऊनच मी तुम्हाला सत्य परिस्थिती सांगेन की विकास कामं मिळतात की नाही, त्याचाच विचार तुम्ही ऐका, म्हणजे तो समजेल की भारतीय जनता पार्टीमध्ये राहून काय काम आहे की नाही आहे. कारण की एखादा माणूस समाजकारण करण्यासाठी राजकारणामध्ये येत असतो आणि त्या दृष्टिकोनातून जर तिथं त्याच्या हातातून राजकारण होत नसेल, लोकांचं भलं होत नसेल, स्वतःचंही भलं होत नसेल, तर मग त्या पक्षामध्ये राहून उपयोग काय? अशी परिस्थिती सध्या एकंदरीत सगळीकडे भारतीय जनता पार्टीमध्ये निर्माण झालेली आहे. पुन्हा एकदा सतीश धारप साहेबांना मी विनंती करीन, ह्या तुमच्या पक्षाच्या विकास कामांच्या ज्या काही समस्या आहेत त्या दूर करण्याचा प्रयत्न करा, नाहीतर त्याचा फटका हा भारतीय जनता पार्टीला बसल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, इथेच थांबतो. जर का आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.